काय काय मी आता मी आता एकच म्हणलो, मी म्हणलं मी म्हणलो होतो अण्णा, आम्ही तुम्हाला मतं दिलेत, ताईंनी सभा घेतल्यात, धनंजय मुंडे साहेबांनी तुम्हाला मदत केली, तुम्ही आमच्या मतावर निवडून आलात आणि तुम्ही राजीनामा द्या. त्यांनी ते लाईव्ह बघितलं आणि ते आत्ता म्हणले, आप्पासाहेब मी राजीनामा देतो, तुम्ही असं बोलायला नाही पाहिजे. तर मी एकच सांगितलं, अण्णा मी राजीनाम्याची मागणी केली आणि तुम्ही आमच्या नेत्याच्या राजीनाम्याची मागणी करताय. आमच्या मतावर निवडून आला आणि तुम्ही राजीनामा द्या. आता मी तुम्हाला बोलत असताना किंवा तुमच्या समोर असताना त्याचा फोन आला आणि फोन आल्याच्या नंतर मी एकच सांगितलं, तुम्ही आमच्या नेत्यावर गरळ ओकता, तुम्ही राजीनामा आमच्या नेत्याचा मागता, आम्ही तुम्हाला मतं दिलेत, तुम्ही राजीनामा द्या आणि मैदानात या. आणि म्हणून म्हणून आज अशी परिस्थिती आहे, ही परिस्थिती आहे.